लोकसभा निवडणुकीत मटणच्या पार्ट्या सुरू आहे. निवडणूक अधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. चाळीसगाव तालुक्यात लोकसभेच्या निवडणुकीत मेळावामध्ये मटण चिकन दारूच्या पार्ट्या दिल्या जात आहे. प्रचारासाठी किती गाड्या लावल्या आहेत? निवडणूक अधिकारी यांना यांची माहिती आहे का? असा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. मटण चिकनच्या पार्ट्याकडे दुर्लक्ष का? असाही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. निवडणूक अधिकारी राजकीय दबावाखाली काम करत आहे की काय असाही आवाज आम जनतेमधून दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. निवडणूक अधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे असे स्पष्ट दिसत आहे.
अरे आम्ही ट्रॅक्टर सोडा म्हणतो.
एक गाडी.
जहाज नाही आवाज आहे.
मला ना तुमने माहिती आहे ना, मग नाही म्हणता येस ना, मग जाऊ हॉटेलला.
बरं का रे?
एक काम कर, गाडीमध्ये प्लेटचा बी घेऊन घे. प्लेटचा नंबर, प्लेटचा नंबर प्लेट.